नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आम्ही इकडे आलेलो आहेत, जे आपलं गावा शेत जवळचं शेत आहे तिथे आपली जी मका आहे तिला खाद मारायला. तर हिला आपण तणनाशक मारून झालं आहे. हे बघा, पण गबाळ एवढं काही म्हणजे अजून जळण आता काही थोडे दिवस झाले मारून. तर आता पहिले आम्ही आता खाद मारून घेणार आहे त्याला. तर हे बघा खादीच्या गोण्या, आणि खादीच्या गोण्या ती गाडी जाताना दिसते का तिकडं पूर्ण लांबपर्यंत. तर तिथून आम्ही इथपर्यंत वाहून आणल्या त्यांनी. <laughs> तिथून इकडे इथपर्यंत चार गोण्या वाहून आणल्या. तर चालू आहे आता खाद मारायचं काम. पूर्ण खाद तिथपर्यंत आपलं शेत आहे, ते तिथपर्यंत दिसतंय बघा लांबपर्यंत. तिथून तर इकडे हे लिंब आहे, लिंबाच्या थोडं पुढं तर इकडचं शेत. तर चला मी आता त्यांना खाद पोचवते, तर ते आवाज देतीलच. तर हे बघ, मी खाद घेऊन आले त्यांना इथपर्यंत, आणि इथपर्यंत खाद मारत मारत आले विहिरीपर्यंत. आणि तिथून गोण्यांपासून तिकडे पुढं अजून मारायचं बाकी राहिले. आणि इथे आहे आपली विहीर. हे बघा, तर व्हिडिओमध्ये दिसतं का नाही पाणी, तर मी पुढं बघेन. तर चला मला पहिले घरी शोधू द्या कुठे ठेवलं. तर हे बघा, तर इथे आहे आपल्याला जे हे आहे मोटर चालू करायचं स्टार्टर आणि ते इथे आहे, आणि विहीर इकडे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले, जे नवीन असतील त्यांनी बघा, आणि आधी ज्यांनी बघितले नसेल त्यांनी पण बघा. तर चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत जातील. तर ही बघा, ही मका खूप आगात आहे आपल्या शेजारच्यांची ती, तर ती खूप आगात मका आहे. त्यांच्यानंतर ही आपली खूप लेट टाकली. पाऊस ती मका टाकली आणि पाऊस उघडला होता, आणि मग पाऊस आला न आल्यानंतर ही टाकली. तर ही मका जी आहे ती हाताने नाही आणि ट्रॅक्टरवर बसून पण नाही, तर ही मका टाकलेली ट्रॅक्टरला आलेले जे मशीन आहे आता नवीन, त्या मशीनने टाकलेली मका आहे आपण.
तर मला चालायला ओलं खूप आहे खाली, तर गमीला घेऊन चालायचं. जे एक म्हणतं ना की शे नुसतं व्हिडिओ पुरतं हे करते, काम वगैरे नाही करत. तर बघा एवढी मेहनत आहे, गोण्या तिथून आणायचे फक्त. आम्हाला दोघांना सगळ्यांना कमेंट येते आमच्यावर की तुम्ही दोघं फक्त व्हिडिओ पुरतं करता, तर तसं काही नाही. व्हिडिओ तर पाच मिनटाचा आहे, पाच ते सात मिनटाचा. बाकी आम्हाला दिवसभर करायचं आहे काम. आणते ना. तर हे बघा आता मी चालले गमिली घेऊन तिकडे. तर आम्ही आता दहा वाजता आलो होतो इथे. तर जेवण वगैरे काही करून नाही आलेलो अजून, इथून गेल्यानंतर जेवण करायचं आहे. तर घरचं जे सगळं काम आहे, गायांचं कोंबड्यांचं सगळं काम कंप्लीट करून आलेलो आहे, चारा वगैरे काढून. आणि आता इथून गेल्यानंतर परत जेवण करायचं. मग तरी एक वाजलाच आम्हाला घरी जायला. तर चला मी आता पहिले गमेल पोहोचवते त्यांच्यापर्यंत. तर हे बघा आम्ही घरी आल्यावरती एक वाजता घरी आलो, एक दीड दोन वाजले होते आम्हाला घरी यायला. मला वाटलं एक वाजेपर्यंत होऊन जाईल, तर दोन वाजले होते घरी आल्यावर. जेवण केलं आणि थोडा आराम केला. आता इव्हिनिंगचा टाईम झाला आहे आणि बाहेर कोंबड्यांचं चालले, निघाले आता बाहेर. तर पिल्लासोबत कोंबड्यांना पण आज बाहेर काढले, मी तुम्हाला दाखवते. ते बघा पिल्लांना आज बाहेर काढले, त्यामुळे ते सारख्या सारखे पिल्लं त्यांच्या खाली जाऊन बसत आहे. हे बघा हिचे पण आणि तिचे पण, दोघींचे पण पिल्लं. एक इकडे उभी आहे आणि राणी मस्त झोपली. तर गायांचं चारा पाणी काढायचं काम चालू आहे. इकडे चारा काढता येते गायांचा. आणि आपला जो डायमंड आहे तो पण तिकडेच असेल. तर वातावरण बघा कसं झालंय, मस्त. तर ऊन पडलं होतं आज. ऊन हे दोन तीन दिवसापासून पडतंय, पण पाऊस येतो अधूनमधून. ऊन पडलं की थोड्या वेळाने लगेच. हे बघा चारा पण काढायचं चालू आहे आणि बोकड पण चरतो इथे. तर इकडचं जे मक्कातलं तणनाशक होतं ते चांगलं जळालंय. हे हरळ जी आहे ती पिवळी झाली.